गुन्हे शोधक पोलीस स्वान कुपर याचे निधन पोलिस दलात हळह शासकीय इतमामात अत्यसंस्कार पोलीस अधीक्षक घुहेकडून आदरांजली सांगली सांगली पोलीस दलातील अत्यंत कार्यक्षम आणि दक्ष गुन्हे शोधक स्वान कुपर डॉबरमॅन वयवर्षे पाच अकरा महिने याचे मंगळवारी सकाळी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले कुपरच्या निधनाने संपूर्ण पोलीस दलात हळ व्यक्त होत असून मंगळवारी शासकीय इतमामात त्याचे अंत्यसंस्कार करण्यात आले कुपरचा जन्म सहा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी झाला त्यानंतर पुण्यातील स्वान प्रशिक्षण केंद्रात दहा जानेवारी दोन हजार वीस ते तीस ऑक्टोबर दोन हजार वीस या काळात त्याने प्रशिक्षण घेतले आपल्या अल्प सेवा काळात कुपरने तब्बल दोनशे सत्त्याऐंशी गुन्ह्यामध्ये पोलिसांना मार्गदर्शन केले असून त्याच्या मदतीने तेरा गुन्हे उघडी झाले विशेष म्हणजे जत दोन हजार एकवीस आणि हरिपूर दोन हजार बावीस येथील कोणाचे गुन्हे तसेच आटपाडीतील घरपोडी प्रकरणाचा कुपरचा सूक्ष्म मार्गशनामुळे संशयित आरोपींना अटक करून सुमारे तीन लाख पाच सुमारे तीन कोटी पाच लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आले चालू वर्षात दोन हजार पंचवीस कुप्परने चोपन्न गुन्ह्यांमध्ये सहभाग घेतला असून त्यापैकी अडतीस प्रकरणात त्यांनी महत्त्वपूर्ण सुराग दिले त्याच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पालकमंत्री सुरेश खाडे आणि पोलीस अधीक्षकांनी दोन वेळा त्यांचा सत्कार केला होता कुपरच्या कार्यकाळात एकूण तीनशे चौसष्ट कॉल्स घेण्यात आले त्यापैकी दोनशे सत्याऐंशी वेळा त्याचा प्रत्यक्ष गुन्हे तपासात उपयोग करण्यात आला मंगळवारी शासकीय इतमामात झालेल्या अंधसंस्कारावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कुपरला आदरांजली अर्पण केली यावेळी महिला स्वान प्रशिक्षण कर्मचारी भाऊक झाल्या होत्या प्रसंगी याप्रसंगी तानाजी सावंत एल सी निरीक्षक सतीश शिंदे सुरक्षा शाखेचे निरीक्षक तयकर यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते